नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसा चाललाय अभ्यास? मी डॉक्टर प्रमोद आपल्या all exams MCQs in Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी सामान्य ज्ञान आणि करंट अफेअर यावरील महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलेलो आहे. याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आपला पहिला प्रश्न आहे, भारतातील सर्वात प्राचीन उद्योग कोणता आहे? भारतातील सर्वात प्राचीन उद्योग हा ताग उद्योग आहे. लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. क्वेश्चन नंबर 2, भारतात हाय स्पीड ग्रामीण ब्रॉडबँड नेटवर्क असणारा कोणता पहिला जिल्हा बनला आहे? हाय स्पीड ग्रामीण ब्रॉडबँड नेटवर्क आणि तो आहे इडुक्की, केरळमध्ये आहे. क्वेश्चन नंबर 3, पवित्र या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? बऱ्याच वेळा विचारलेला आहे विद्यार्थी मित्रांनो हा प्रश्न. तर पवित्र या शब्दाचा समानार्थी शब्द आहे पुनीत, लक्षात ठेवायचं आहे. क्वेश्चन नंबर 4, भारतीय दंड संहिता 1860 हा कायदा कोणी तयार केला होता? भारतीय दंड संहिता 1860 हा कायदा लॉर्ड मॅकॉले यांनी तयार केला होता. क्वेश्चन नंबर 5, माउंट एव्हरेस्ट जगातील सर्वोच्च शिखर कोणत्या पर्वतरांगामध्ये आहे? माहिती असायला पाहिजे. माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वोच्च शिखर कोणत्या पर्वतरांगेमध्ये आहे आणि ती पर्वतरांग आहे नेपाळ हिमालया. क्वेश्चन नंबर 6, हिमाद्रीच्या उत्तरेला सिंधू व ब्रह्मपुत्रा नदी खोऱ्यांच्या पलीकडे स्थित पर्वत शृंखलेला काय म्हणले जाते? तर ती शृंखला आहे ट्रान्स हिमालया. क्वेश्चन नंबर 7, भारतातील सर्वोच्च शिखरापैकी एक असलेली नंदादेवी शिखर हे भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर हे स्थित आहे उत्तराखंड येथे. क्वेश्चन नंबर 8, केंद्रीय निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करण्याचे अधिकार कोणाकडे असतात? केंद्रीय निवडणूक आयुक्त यांची नियुक्ती कोण करतं? ते केलं जातं राष्ट्रपतीद्वारे. क्वेश्चन नंबर 9, सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये आढळलेल्या एका दुर्मिळ वनस्पतीला कोणत्या नेत्याचे नाव दिले आहे? महत्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि तो नेता आहे शरद पवार. क्वेश्चन नंबर 10, भारतातील हजारीबाग राष्ट्रीय उद्यान कशासाठी प्रसिद्ध आहे?
आणि हे उद्यान वाघांच्या समूहासाठी प्रसिद्ध आहे. क्वेश्चन नंबर 11, संयुक्त राष्ट्रांनी कोणत्या दिवशी मानवी हक्काचा सार्वजनिक जाहीरनामा प्रसिद्ध केला? United Nations. आणि तो दिवस होता 10 डिसेंबर 1948 रोजी. क्वेश्चन नंबर 12, मादाम कामा भिकाजी कामा यांनी भारताचा राष्ट्रध्वज कोणत्या ठिकाणी फडकवला होता? मॅडम भिकाजी कामा यांनी स्टुटगार्ट येथे राष्ट्रध्वज फडकवला होता. क्वेश्चन नंबर 13, विधान परिषदेवर सभासद शिक्षक मतदार संघातून निवडले जातात. किती मतदार निवडले जातात? आणि ते आहेत 1/12, लक्षात ठेवायचं आहे, 1/12. क्वेश्चन नंबर 14, लैंगिक हिंसाचारातून वाचलेल्या व्यक्तींना मदत करण्यासाठी मी टू चळवळ 2006 मध्ये कोणी सुरू केली? आणि ती चळवळ सुरू केली तराना बर्क यांनी 2006 मध्ये. क्वेश्चन नंबर 15, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमात लोकसभा आणि राज्यसभेची संयुक्त बैठक देण्यात आली आहे? तर ते कलम आहे कलम 108, लक्षात ठेवायचंय. क्वेश्चन नंबर 16, कोणत्या कायद्याने ईस्ट इंडिया कंपनीच्या व्यवहारांची नियमन करणे ब्रिटिश शासनाला जमले? तर तो कायदा होता 1773चा नियामक कायदा. क्वेश्चन नंबर 17, भारत छोडो चळवळीमध्ये गुप्त रेडिओ चालवण्याच्या आरोपाखाली कोणाला अटक करण्यात आली? गुप्त रेडिओ चालवण्याच्या चळवळीखाली विठ्ठलभाई जवेरी आणि उषा मेहता यांना अटक करण्यात आली. क्वेश्चन नंबर 18, मानवी शरीरात कोणत्या भागातून अशुद्ध पदार्थ गाळले जातात? तर सगळ्यात महत्त्वाचा तो पार्ट आहे किडनी. क्वेश्चन नंबर 19, अनधिकृत व्यक्तीला समजू नये म्हणून डेटाचे व्यवस्थापन करण्याचा एक मार्ग कुठला आहे? तर तो मार्ग आहे एन्क्रिप्शन, लक्षात ठेवायचं आहे. आणि शेवटचा क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो, क्वेश्चन नंबर 20, गारो खासी जैतिया टेकड्या भारतातील कोणत्या राज्यात स्थित आहेत?
तर या टेकड्या भारतातील मेघालय राज्यात स्थित आहेत. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. तुम्ही माझ्या ऑल एक्झाम्स MCQs या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला. या चॅनलचा नक्कीच फायदा तुम्हाला होईल अशी ग्वाही मी देतो आणि मी थांबतो. धन्यवाद.